नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण घरी तुपाचे दिवे कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावतो देवासमोर, तर हे तुपाचे दिवे मी घरीच बनवते, म्हणून म्हटलं तुम्हालाही शेअर करूया कसे बनवायचे असतात हे तुपाचे दिवे. आता श्रावण सुरू होणार आहे, खूप पूजा वगैरे असतात आपल्या, साठी हे आपल्याला तुपाचे दिवे लागतात. चला मग आता सुरू करूया. यासाठी आपल्याला कापसाच्या फुलवाती लागतील. मी 2 फुलवाती मिळून एक फुलवात तयार केली आणि कुंकू घेऊन थोडंसं ओलं केलेलं आहे. आता या ज्या फुलवाती आहेत ना, त्याच्या वरच्या टोकाला कुंकू लावून घेते, म्हणजे खूप छान दिसतात हे तुपाचे दिवे. माझ्याकडे हे चॉकलेटचे मोल्ड आहेत, त्याच्यात मी हे बनवणार आहे. भीमसेनी कापूर, गाईचे तूप, डालडा, हळद हे सर्व मी घेतलं आहे. तुपाचे दिवे बनवण्यासाठी आता या मोल्डमध्ये आधी फुलवाती ठेवून घेते. तुम्ही म्हणाल डालडा का घेतलाय, आपण फक्त तुपाचे दिवे बनवले तर काही वेळाने लगेच मेल्ट होतात, मग डालडा घातल्यामुळे याला बाइंडिंग चांगलं होतं, म्हणून थोडासा डालडा घालायचा यामध्ये. भीमसेनी कापूरची पावडर करून घ्यायची, म्हणजे पटकन तुपामध्ये मेल्ट होते. आता मी एका स्टीलच्या पातेल्यामध्ये डालडा आणि गाईचं तूप घालून गॅसवर गरम करून घेते, म्हणजे तूप मेल्ट होईल. आणि त्यात थोडीशी हळदही घालते, यामुळे दिव्यांना रंगही खूप छान येतो.
नंतर गॅस बंद करून घ्या आणि मेल्ट केलेले तूप आहे ना, थोडंसं थंड झाल्यावर यात मी भीमसेनी कापूरची पावडर टाकते. खूप गरम तुपामध्ये कापूर टाकू नका, कापूर लगेचच पेट घेतो. अगदी काळजीने थंड झाल्यावरच कापूर टाका आणि चमच्याने व्यवस्थित हलवून घ्या. आता हे मेल्ट झालेले तूप साच्यामध्ये व्यवस्थित घालून घ्या. माझ्याकडे या पंत्या होत्या, त्यातही मी घालून घेते. हे मोल्ड फ्रीजमध्ये ठेवते की जेणेकरून ते सेट होतील. थोड्या वेळाने मी हे दिवे बघितले तर बघा किती छान सेट झालेत. आता हे काढून घेते. सिलिकॉन मोल्ड असल्यामुळे ते लगेचच निघतात. हे सर्व तुपाचे दिवे खूप सुंदर असे दिवे तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. माझे टोटल 30 दिवे तयार झालेले आहेत. आता हे एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये घालून मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ज्यावेळी पाहिजे त्यावेळेस काढून घेता येतील. मी तुम्हाला एक तुपाचा दिवा लावूनही दाखवते. बराच वेळ हा तेवत राहतो. कसा वाटला आजचा व्हिडीओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.